उपरगाव शहरात महिलांसाठी सार्वजनिक स्वच्छतागृह मुतारीचा प्रश्न पुन्हा आयरणीवर एकीकडे महिलांना लघुशंकेला जाण्यासाठी एकही सार्वजनिक स्वच्छतागृह मुतारी उपलब्ध नाही तर दुसरीकडे स्वच्छतागृह मुतारी आहे तीही दोनच आणि तेही फक्त पुरुषांना लघुशंका करण्यासाठी नगरपालिकेकडून केवळ दोनच स्वच्छतागृह मुतारी उभारण्यात आली असून तीही फक्त पुरुषांसाठीच उपलब्ध आहे यातील एक मुतारी सुदेश टॉकीजजवळ तर दुसरी इंडोर गेम हॉलजवळ असल्याने इतर भागात महिलांना स्वच्छतागृह मुतारी उपलब्ध नसल्याने मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत आहे महिलांसाठी स्वतंत्र सुविधा नसल्याने शहरात येणाऱ्या महिला प्रचंड अडचणीत येत आहे दरम्यान मुतारीची अपुरी व्यवस्था असल्याने पुरुष रस्त्याच्या कडेला गाड्यांच्या आडोशाला झाडांच्या सावलीत किंवा नकोत्या ठिकाणी लघुशंका करत असल्याचे चित्र पाहायला मिळते त्यामुळे रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या महिलांना लज्जास्पद परिस्थितीला सामोरे जावे लागत आहे याबाबत महिलांमध्ये मा नगरपालिकेविरोधात नाराजीचे वातावरण असून लवकरात लवकर पुरुष आणि महिलांसाठी वेगवेगळ्या स्वच्छतागृह मुतारीची व्यवस्था करावी अशी ठाम मागणी नागरिकांकडून केली जात आहे खऱ्या अर्थाने जर बघायला गेलं ही मागणी माझी आईज पण संपूर्ण कोपरगाव शहरातील जे नागरिक आहे त्यांची बऱ्याच वर्षापासून मागणी इतक्या मोठ्या लोकसंख्येच्या आपल्या शहरामध्ये फक्त नगरपालिकेच्या उरलेल्या दोनच मुतारे आहेत एक चौकातली मुतारी आणि एक इंटरगेम हॉलजवळची मुतारी आणि त्या ठिकाणी सुद्धा स्वच्छता आहे आत्ताच मी चौकातल्या मुतारीकडनं इकडे खाली येत असताना मी त्या मुतारीवर एक श्लोगन वाचलं स्वच्छता ठेवा आणि आरोग्य सांभाळा आणि जर बघितलं गेलं आतमध्ये गेल्यानंतर सगळे जे पार्टीशन आहेत ते तोडले गेलेत भांडे फोडले गेलेत तिथं पाण्याची सुद्धा व्यवस्था नाही आहेत आणि तिथं लघवी झाल्यानंतर ते पाणी जे सोडायला पाहिजे त्यामुळे तिथं दुर्गंधी होणार नाही वास येणार नाही त्यामुळे डास तयार होणार नाही खऱ्या अर्थानं मुताऱ्या कमी झाल्यामुळं आणि मुताऱ्याजवळजवळ नामशेष झाल्यामुळं यात जे आमच्या महिला असतील किंवा पुरुष असतील ज्यांना शुगर आहे ज्यांना बीपीचा त्रास आहे घरातून बाहेर पडल्यानंतर त्यांना जर या सुविधा मिळाल्या नाही त्यांच्या जीविताला जर धोका झाला त्याची जबाबदारी घ्यायची कोणी सात ते आठ वर्षापूर्वी नगरपालिका प्रशासनानं ठिकठिकाणी त्यांनी महिलांसाठी त्यांनी मुताऱ्या टाकल्या होत्या पण त्या अशा ठिकाणी टाकल्या होत्या त्या ठिकाणी ती महिला जाऊ शकत नव्हती त्या ठिकाणी ती जर गेली तर तिच्यावर जर विनाकारण तिचा विनयभंग होऊ शकत होता तिला तिची भीती होती तिची छेड काढल्या जाऊ शकत होती अशा ठिकाणी त्या मुताऱ्या होत्या मग त्या मुताऱ्या बांधून पुन्हा नगरपालिकेला पाडाव्या लागलेत आज महिलांसाठी जर बघितलं भाजी मंडईमधली जर मुतारी जर बघितली ती पुरुषांसाठीच त्या ठिकाणी सुद्धा प्रचंड दुर्गंधी जर प्रशासक म्हणून जर मुख्य अधिकारी साहेबांकडे बघितलं साहेब आपण फक्त ठेकेदार दिवसभर घेऊन बसतात टक्केवारीची वाटाघाटी कॅल्क्युलेटर चालते त्याच्यात तुमचा पूर्ण वेळ जातो या शहराच्या आरोग्याकडं कोण लक्ष देणार याची जबाबदारी घेणार कोण आताच माझ्या पत्रकार बंधूंनी समोरचे फुटेज घेतलेत पडीत जागा आहे जरी या ठिकाणी बघितलं तर सारे गाव या ठिकाणी लग्वी करण्यासाठी येत चौकातली मुतरीचा जरी विषय बघितलं त्या ठिकाणी सुद्धा ती झालेली चांगली मुतारी पडीत झाली ती पाडले गेली तिचे भांडे चोरी गेले त्या ठिकाणी अतिशय दुरावस्था त्या पुत्री सुद्धा झाली आहे आणि जर बघितलं पुनम थेटर जुरद चित्रपटगृह त्या भागामध्ये चांगले नागरिक राहतात आजूबाजूला आज ते चित्रपटगृह बंद असल्यामुळं तिथं काठवण वाढलंय त्या काठवणामुळं सगळे गावचे लोक आणि जे नशापाणी करणार आहेत ते दिवसा ढवळ्या आणि रात्रीच्या वेळेला त्या ठिकाणी येऊन तिथं पुत्र विसर्जन करतात ते त्या ठिकाणी संडास करतात मग ही दुर्गंधी त्या नागरिकांची आरोग्य धोक्यात आणते याची जबाबदारी कोण घेणार सतत मीडियाच्या माध्यमातून निवेदन देऊन आंदोलन करून या कोपरगाव शहरातील अनेक सामाजिक कार्यकर्ते असतील पक्षाचे विविध पक्षाचे कार्यकर्ते असतील त्यांनी आंदोलन केली पण फक्त येणारे मुख्य अधिकारी फक्त टक्केवारीत मग्न असतात त्या टक्केवारीत मग्न असल्यामुळे या कोपरगाव शहराचं आरोग्य नेहमी धोक्यात येतं आज डासांचं प्रमाण किती वाढलंय परवा शांतता कमिटीच्या बैठकमध्ये डासांचं डासांचं डासांसाठी करावी असं सांगण्यात आलं सामाजिक कार्यकर्त्यांकडून अजूनही मुख्य अधिकारी साहेबांनी आरोग्य विभागाने डास फवारणीसाठी कुठलंही पाऊल उचललं नाही डेंगूचे पेशंट असतील पांढऱ्या पेशी वाढल्यात कमी झाल्यात हॉस्पिटलमध्ये आज लहान मुलं असतील किंवा मोठे माणसं असतील उपचार घेण्यासाठी ॲडमिट करण्यासाठी सुद्धा जागा शिल्लक नाहीयेत याची जबाबदारी घेणार कोण आणि आमच्या एखाद्या महिलेची जर ती अशी विधी करण्यासाठी जर कुठं कानाकोपऱ्यात गेली जर तिची छेड काढण्यात तर तिची जबाबदारी घेणार कोण अधिकारी साहेब मी एक उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचा कार्यकर्ता या कोपरगाव शहराचा एक सुज्ञ नागरिक म्हणून मी आपल्याला आता शेवटचं आव्हान करतो कोपरगाव शहरामध्ये ठिकठिकाणी आजूबाजूच्या व्यापाऱ्यांना विश्वासात घेऊन मुताऱ्या बांधल्या गेल्या पाहिजे मुताऱ्या जर बांधल्या नाही आणि अशा वेगवेगळ्या ठिकाणी जर लोकांनी मूत्र विसर्जन केलं तर निश्चितच आरोग्य धोक्यात येईल याच्यात जर कोणाचा जीव गेला तर जबाबदार तुम्ही असणार आम्ही तुम्हाला जबाबदार धरू त्या त्यासाठी ठिकठिकाणी मुताऱ्या बांधल्या गेल्या पाहिजेत महिलांसाठी सुद्धा मुताऱ्या बांधल्या गेल्या पाहिजेत डास पावली लवकर झाली पाहिजे आणि ज्या ठिकाणी आता अशा मुत्र्या आहेत आत्ता फुटेजमध्ये दिसत आहेत त्या ठिकाणी पाणी आणून पावडर पाणी आणून स्वच्छ धुवून घेतल्या गेल्या पाहिजे रोज त्या ठिकाणी पावडर मारली गेली पाहिजे डास आणि वास आता उद्यापासून दिसता कामा नये आज मी एकटं दिसतोय पण माझ्यासोबत सगळे सामाजिक कार्यकर्ते माझ्या हो पक्षाचे कार्यकर्ते इतर कोपरगाव शहरातील सगळे पक्षाचे कार्यकर्ते येतील कारण आरोग्य महत्वाचं आहे आम्हाला आमचं पक्षापेक्षा आम्हाला आमचं गाव महत्वाचं हो आहे आमचं आरोग्य महत्वाचं हो आहे त्यासाठी सगळे आम्ही उदारस्थू याची सर्वस्व जबाबदारी नगरपालिका प्रशासनाची असेल आणि वैयक्तिक मुख्याधिकारी साहेब आपण सुद्धा या जबाबदार असाल जय हिंद जय महाराष्ट्र जय संविधान